नवीन वर्षात आपल्या आयुष्यात काहीतरी चांगलं घडावं असं प्रत्येक नागरिकाला वाटत असतं. तसेच प्रत्येकजण आशा करतो की नवीन वर्ष आपल्यासाठी चांगलं जाईल. दोन हजार पंचवीस हे वर्ष दोन हजार चोवीस पेक्षाही अगदी चांगले असेल अशी सर्वांनाच आशा असते. पण हे सर्व प्रयत्नाशिवाय शक्य नाही, कारण काहीतरी नवीन करण्यासाठी त्याची अंमलबजावणी देखील करावीच लागत असते आहे. तसेच तुम्ही या नवीन वर्षात पाच महत्त्वाचे संकल्प नक्की करा, त्यामुळे तुम्हाला कधीही जास्त समस्येचा सामना करावा लागणार नाही. नवीन वर्षाच्या सुरुवातीला स्वतःला एक वचन द्या की तुम्ही दररोज एक पाऊल सकारात्मकतेकडे जाल. तसेच सकारात्मक विचार माणसाला पुढे घेऊन जातो, तसेच त्याला आनंद देखील देतो. त्यामुळे प्रत्येक समस्या आणि आव्हानाकडे संधी म्हणून तुम्ही पाहिले पाहिजे. याशिवाय महत्त्वाचं म्हणजे हार न मानता त्यावर उपाय शोधण्यावर देखील भर दिला पाहिजे. याशिवाय दुसरा महत्त्वाचा संकल्प म्हणजे नवीन वर्षाच्या सुरुवातीपासूनच दररोज तुम्ही किमान तीस मिनिटे व्यायाम करा. तसेच नियमित व्यायाम शरीरासाठीच नाही तर मानसिक आरोग्यासाठी देखील खूप फायदेशीर आहे. तसेच व्यायाम आपले मन तणावमुक्त आणि सकारात्मक बनवते. तिसरा संकल्प म्हणजे यावर्षी मी माझ्या सर्व कामांना आणि जबाबदाऱ्यांना अधिक प्राधान्य देईन असा संकल्प करा. तसेच तुमच्या वेळेचा सदुपयोग करून काहीतरी अर्थपूर्ण करण्याचा प्रयत्न नक्की करणार असं स्वतःला वचन द्या. याशिवाय चौथा संकल्प म्हणजे दर आठवड्याला किमान एक नवीन गोष्ट शिका. यामुळे तुमची जिज्ञासा आणि ज्ञान वाढेल. त्यामुळे जगाकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन देखील बदलेल आणि तुम्ही नेहमी नवीन गोष्टींबद्दल उत्सुक असाल आणि तुमचा आत्मविश्वास वाढेल. आणि पाचवा संकल्प म्हणजे बऱ्याच वेळा व्यस्त जीवनशैलीमुळे आपण आपल्या प्रियजनांपासून दूर जाऊ लागतो. अशा परिस्थितीत या वर्षात स्वतःचा संकल्प करा की तुम्ही तुमच्या कुटुंबाला वेळ द्या, तुमच्यासोबत चांगले क्षण घालवाल. जर तुमचे तुमच्या कुटुंबासोबतचे नाते चांगले नसेल तर तुम्ही नेहमी तणावाखाली राहाल. त्यामुळे तुमच्या कुटुंबाशी चांगले संबंध असणे महत्त्वाचे आहे. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.